हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तेहतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला आता सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, या भौतिक जगतात लोकांचे वर्गीकरण केलेले आहे, परंतु अखेरीस हे जग कोणासही सुखदायी ठरू शकत नाही. तर वेगवेगळी लोक आहेत, वेगवेगळ्या वर्णातील लोक आहेत, वेगवेगळ्या आश्रमात असलेले लोक आपल्याला दिसत आहेत या जगतामध्ये. पण आणि कुणीही कितीही प्रयत्न केला या भौतिक जगतात तरी कुणा कुणालाही या जगतामध्ये कायमचं सुख मिळत नाही. जसं भगवद्गीतेत आपण आठवा अध्याय जो वाचला, आठ पॉईंट पंधरामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं होतं, आपण सगळेच काढूया आठ पॉईंट पंधरा. भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम. तर हे जगत आहे ते कसं आहे, दुःखालयम अशाश्वतम आहे. आणि माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाही, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. तर आठ पॉईंट पंधरा मधून आपण काय मुद्दा घेतो आहे की हे भौतिक जगत आहे ते दुःखालय आहे, दुःखाचा साठा असलेलं आहे आणि अशाश्वत, कायम न राहणारं आहे. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की हे जगत आहे ते कसं आहे, कितीही लोकांनी कितीही प्रयत्न केले वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांनी, तरीही कुणीही कायम सुखी राहू शकत नाही. पुढे वाचते आहे, या श्लोकामध्ये स्पष्टपणे म्हटले आहे की अनित्यम असुखम लोकम, हे जग अनित्य आणि दुःखाने पुरेपूर भरले आहे आणि कोणत्याही ज्ञानी सज्जन व्यक्तींना राहण्यासाठी योग्य नाही. तर आपण जेव्हा श्रीमद भागवतममध्ये वेगवेगळी वर्णन वाचतो, वेगवेगळ्या ग्रहलोकांचं वर्णन असतं, वेगवेगळ्या तिकडच्या सुखसुविधांचं वर्णन असतं, तर पृथ्वीच्या तुलनेत जर आपण बघितलं तर स्वर्गलोकात अधिक सुखसुविधा असतात.
हे सगळं जरी असलं, वेगवेगळ्या ग्रहलोकात वेगवेगळी सुखसुविधा असल्या आणि स्वर्गलोकात तर देवता राहतात ज्यांना प्रचंड सुख आहे, मात्र कसं आहे, त्यांना सुद्धा अप्रिय संयोग आणि प्रिय वियोगाला सामोरं जावंच लागतं असं वैष्णवाचार्य समजवतात. तर अप्रिय संयोग आणि प्रिय वियोग म्हणजे काय आहे? अप्रिय संयोग म्हणजे अप्रिय, ज्या अप्रिय गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवडत नाहीत त्यांच्याशी, त्यांच्याबरोबर राहण्याचा, त्यांच्याशी योग येण्याचा, संबंध येण्याचा आपल्याला प्रसंग येतो. आणि प्रिय वियोग म्हणजे काय, ज्या प्रिय वस्तू आहेत, प्रिय व्यक्ती आहेत त्यांचा आपल्याला वियोग म्हणजे दूर राहायला लागतं त्यांच्यापासून. तर जसं स्वर्गलोकाबद्दल या देवतांबद्दल सांगितलं जातं की जेव्हा बळी महाराज आहेत, असुरांचे राजा, त्यांनी जेव्हा स्वर्गावर आक्रमण केलं होतं तेव्हा देवतांना स्वर्गलोक सोडावा लागला. हजारो वर्ष हे देवता आहेत ते या स्वर्गलोकात राहू शकले नव्हते. का? कारण स्वर्गलोकावर बळी महाराजांचं राज्य होतं. तर स्वर्गलोक आहे ते सुद्धा काय आहे, या भौतिक जगताचाच भाग आहे. आणि तिथे हे जे राहणारे देवता आहेत ते सुद्धा काय आहेत, भगवंतांचे अंश आहेत, जीवात्मा आहेत. आणि इथे जसं सांगितलंय बघा, आपण वाचलं आता की आणि कोणीही ज्ञानी, कोणत्याही ज्ञानी सज्जन व्यक्तींना राहण्यासाठी हे जगत योग्य नाही. तर असं हे जगत आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण या भगवद्गीतेच्या माध्यमातून या भौतिक जगतातून बाहेर पडण्याचा आणि भगवत धामात परत चलण्याचा, परत जाण्याचा खात्रीचा उपाय इथे देत आहेत. यासाठी सुंदर उपमा वैष्णवाचार्य प्रवचनात सांगतात की परगावी गेलेला एखादा व्यक्ती आहे, हा, त्याला आपल्या घरी परत जायची ओढ लागते. तसंच आपण खरे सगळेजण आहोत ते कुठचे आहोत, गोलोक धामाचे म्हणजे भगवंतांच्या धामाचे रहिवासी आहोत. आणि आपल्यासाठी हे भौतिक जगत आहे ते कसं आहे, परगाव आहे. तर इथली कर्तव्य आपण पूर्ण करायची आणि ती करता करता पुन्हा आपल्या घरी, खऱ्या घरी जाण्यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे. जसं तुकाराम महाराज म्हणतात ना, जाऊ देवाची या गावा, घेऊ तेथेची विसावा. तर भगवान श्रीकृष्ण आपल्या सगळ्यांची त्या भगवंतांच्या धामामध्ये वाट पाहत आहेत आणि तिथे कसं यावं त्या सगळा मार्ग, मार्गदर्शन भगवंतांनी अर्जुनाचा माध्यम अर्जुनाच्या माध्यमातून भगवद्गीतेतून आपल्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. पुढे वाचूया.
भगवंत स्वतः घोषित करतात की हे जग अनित्य आणि दुःखमयी आहे. दुसऱ्या ओळीत म्हटलंय अनित्यम असुखम लोकम. काही दार्शनिक, दार्शनिक म्हणजे तत्वज्ञानी, विशेष करून मायावादी दार्शनिक म्हणतात की हे जग मिथ्या आहे, परंतु भगवद्गीतेवरून आपण जाणू शकतो की हे जग मिथ्या नसून अनित्य आहे. तर मिथ्या म्हणजे काय? खोटं आहे, असत्य आहे. मायावादी लोक आहेत ते काय म्हणतात, हे जगत मिथ्या आहे आणि त्यामुळे या जगताला ते नाकारतात. पण आपण या तेहतीसाव्या श्लोकामध्ये बघतो आहोत तर भगवंत काय म्हणतायत, अनित्यम अस असुखम लोकम. तर हे जगत कसं आहे, अनित्य आहे, असुखम आहे, म्हणजे कायम राहणारं नाहीये. तर पुढे प्रभुपाद लिहितायत मिथ्या आणि अनित्य यामध्ये फरक आहे. मिथ्या म्हणजे खोटं आणि अनित्य म्हणजे कायम न राहणारं, या दोन्हीमध्ये फरक आहे. हे जगत आहे ते अनित्य आहे. तथापि परंतु दुसरेही एक जग आहे की जे नित्य शाश्वत आहे. हे जग दुःखमय आहे, परंतु दुसरे जग शाश्वत आणि आनंदमयी आहे. तर भगवंत इथे आपल्याला दुसऱ्या जगताबद्दल पण सांगतायत. जसं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दुसऱ्या ओळीत या जगताबद्दल सांगतायत की हे जे भौतिक जगत आहे ते अनित्यम आहे, असुखम आहे. मात्र दुसरं जे जगत आहे जिथे भगवंत निवास करत आहेत, जे जगत नित्य आहे, शाश्वत आहे, आनंदमयी आहे, ते कुठचं जगत आहे? भगवंतांचं धाम. आता पुढे वाचूया आपण. अर्जुनाचा जन्म राजऋषी कुळामध्ये झाला होता. त्याला भगवंत सांगतात की माझ्या भक्तीचा स्वीकार कर आणि त्वरित माझ्या धामात परत ये. दुःखाने भरपूर दुःख दुःखाने पुरेपूर भरलेले असलेले असल्याने या अनित्य जगतात कोणीही वास्तव्य करून राहू नये. तर भगवंत डायरेक्ट आज्ञा देत आहेत, आदेश देत आहेत अर्जुनाला. आणि श्रील प्रभुपाद काय म्हणतायत की ही आज्ञा आपल्यासाठी सुद्धा आहे. हे जगत कसं आहे? दुःखाने पुरेपूर भरलेलं आहे. कितीही प्रयत्न केला तरी सुख कायम राहत नाही, कायम मिळत नाही. आणि हे जगत कसं आहे? अनित्य आहे, कायम राहणार नाही आहे. आणि त्यामुळे या अनित्य जगतात कोणीही वास्तव्य करू करून राहू नये. तर ही आपल्या सगळ्यांसाठी ही आज्ञा आहे. पुढे वाचूया. प्रत्येकाने भगवंतांच्या हृदयाशी आसक्त असावे, जेणेकरून तो नित्य सुख प्राप्त करू शकेल. तर तो प्रत्येक व्यक्ती आहे त्यांनी काय करावं? भगवंतांच्या हृदयाशी आसक्त असावं, जेणेकरून तो प्रत्येक व्यक्ती नित्य म्हणजे कायमचं सुख प्राप्त करू शकेल. तर भगवद्गीता बारा पॉईंट वीस आहे, तो श्लोक आपण वाचूया. या संदर्भात आपल्याला आणखीन माहिती मिळेल. पण सगळेच बारा पॉईंट वीस हा श्लोक वाचूया. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताहेत, ये तु धर्मामृतम इदं यथा उक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा भक्ता ते अतीव मे प्रियः. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात ते मला अत्याधिक प्रिय आहेत. तर हा भक्ती मार्ग आहे तो कसा आहे? अविनाशी आहे, त्याचा कधीच नाश होणार नाहीये. म्हणजे आपण या जन्मी काही टक्के भक्ती केली आणि मृत्यू झाला तर पुढच्या जन्मी, आता पाच टक्के या जन्मी केली आहे तर सहाव्या टक्क्यापासून पुढच्या जन्मी आपण भक्ती करत राहू शकतो, पुढे प्रगती करतो आणि त्यामुळे हा भक्ती मार्ग आहे तो अविनाशी आहे. आणि जे लोक या भक्ती मार्गाचं अनुसरण करतायत, पालन करत आहेत आणि काय भगवंतांना परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतया भगवंतांशी संलग्न होत आहेत, तर भगवंत म्हणतायत ते मला अति अधिक प्रिय आहेत. भक्ता ते अतीव मे प्रियः. तर जसं इथे श्रील प्रभुपाद म्हणतायत ना की प्रत्येकाने भगवंतांच्या हृदयाशी आसक्त असावे. तर भगवंतांच्या हृदयाशी आसक्त असणं म्हणजे काय? पूर्ण श्रद्धेने भगवान श्रीकृष्णांना शरणागत होऊन भक्तिमय सेवेमध्ये मग्न राहणं आणि भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करावं. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे आपल्याला हा उपदेश देत आहेत की एकच मिनिट, हा कुठे होतं आपलं, हम्म की जेणेकरून म्हणजे प्रत्येकाने भगवंतांच्या हृदयाशी आसक्त असावे, जेणेकरून तो व्यक्ती आहे तो नित्य सुख प्राप्त करू शकेल. तर भगवंतांच्या हृदयाशी आपण आसक्त झाल्याने काय प्राप्त होईल? तर आपण नित्य सुख प्राप्त करू शकतो.
<clears throat> पुढे वाचते आहे, भगवत भक्ती हा असा एकच मार्ग आहे की ज्याद्वारे सर्व कुळातील लोकांच्या सर्व समस्यांचे समाधान होऊ शकते. तर एकमेव हा मार्ग आहे भगवत भक्ती, ज्यामध्ये काय होऊ शकतं, व्यक्ती आहे तो भक्ती करतो आणि कुठच्याही कुळातला व्यक्ती भक्ती करू शकतो आणि प्रत्येक कुळातले कोणाचेही काहीही ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्यांचे समाधान होऊ शकते. तर सर्वांच्या सर्व समस्येवर एकच उपाय भगवत भक्ती. कशा प्रकारची भगवत भक्ती? निष्कपट भावनेमध्ये, म्हणजे प्रामाणिकपणे हरे कृष्ण महामंत्राचा सोळा माळा जप करणे. नंतर ही भक्ती कशी करायची आहे? निरंतर करायची आहे. निरंतर म्हणजे काय? रेग्युलॅरिटी हवी आपल्यामध्ये, म्हणजेच अखंडपणे ही भक्ती करायची आहे. रोज नियमितपणे श्रवण, कीर्तन, स्मरण, भगवंतांच्या सेवा ह्या आपण करायच्या आहेत. आणि अनुकूल भावनेत भक्ती करायची आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी आपण भक्तिमय सेवा करायची आहे. आणि शेवटी श्रील प्रभुपाद लिहितात, म्हणून प्रत्येकाने कृष्ण भावनेचा स्वीकार करून आपले जीवन कृतार्थ केले पाहिजे. तर आपल्या सगळ्यांनाच आपले जीवन जर कृतार्थ करायचं असेल तर आपण त्याची जबाबदारी स्वतः घ्यायला पाहिजे. जसं प्रत्येक पक्षी आहे त्याला स्वतःचे पंख हलवूनच उडावं लागतं, हं तसंच आपल्याला जर भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्ती करायची असेल, प्रेममयी भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न राहायचं असेल तर स्वतः त्यासाठी ध्यानपूर्वक, लक्षपूर्वक जप करणं, सेवा करणं अशा प्रकारे सदैव प्रयत्नशील राहायला हवं. तर जेव्हा आपण असं कृष्ण भावना स्वीकारतो आहोत तेव्हाच काय आपलं जे मनुष्य जन्म इतका दुर्लभ आहे तो आपण सफल करू शकतो, आपलं जीवन आहे ते कृतार्थ करू शकतो. आणि याच जन्मात भक्ती पूर्ण करून आपण भगवंतांचा धाम प्राप्त करू शकतो. तर आपला हा तेहतीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.